तासगाव येथे एका ATM सेंटरमध्ये वृद्धाला हातचलाखी करून ATMची अदलाबदल करून लुबाडणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगाराच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलं आहे. या संशयिताकडून वडूज आणि तासगाव येथील 2 गुन्हे उघडकीस आलेले असून त्याच्याकडून 75 हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अमोल भगवान शेंडे, वय वर्ष 35, राहणार काठी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे असे अटक केलेल्या सराईताचं नाव आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने यशवंतनगर येथे सदरची कारवाई केली आणि याबाबत अधिक माहिती अशी की ATM सेंटरमध्ये त्यांनी वृद्धांना हेरून त्यांना मदत करण्याच्या बहाण्याने ATMची अदलाबदल करून लुटणाऱ्या घटना वाढल्या होत्या. या गुन्ह्यातील संशयितांचा शोध घेण्याचे आदेश वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषणचे एक पथक शहरात पेट्रोलिंग करत होते. यावेळी पथकातील कर्मचारी सागर लवटे यांना माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार अमोल शेंडे हा यशवंतनगर चौक येथे विना नंबरच्या गाडीवरून फिरतो आहे. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने सापळा रचून शेंडे याला ताब्यात घेतलं. त्याची तपासणी केली असता त्याच्याजवळ पैसे मिळाले. पैशांबाबत चौकशी केली असता त्यांनी सदरची रक्कम काही दिवसांपूर्वी तासगाव येथे वृद्धाला बोलण्यात गुंग करून ATM card बदलून त्यातून पैसे काढल्याचे सांगितले. तसेच तिसरा जिल्ह्यातील मायणी येथील ATM सेंटरमध्ये अशाच प्रकारे वृद्धाला लुटल्याचं सांगितलं आणि यावेळी त्याला अटक करून 75 हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. Bureau report, SBN Marathi, Tasgaon.